नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विन चव्हाण सर. आज आपण बघत आहोत तेजस्विनी जनरल नॉलेजमध्ये भाग क्रमांक दोन. आपल्यासमोर एकूण दहा प्रश्न दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिला प्रश्न, आराम हराम है अशी घोषणा कोणी दिली? या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू. दुसरा प्रश्न आहे, चले जाओ असे कोणी म्हटले? या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा गांधी. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? या प्रश्नाचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले? या प्रश्नाचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. मेरी झाशी नहीं दूंगी असे कोणी म्हटले? या प्रश्नाचं उत्तर आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. परभणी कृषी विद्यापीठाचे पूर्वीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मराठवाडा कृषी विद्यापीठ. महाराष्ट्राची धार्मिक राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पंढरपूर. महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे वसंतराव नाईक. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी. महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. विद्यार्थी मित्रांनो, दहाही प्रश्न आपल्यासमोर संपलेले आहे. काळजीपूर्वक ऐका आणि लक्षात ठेवा, फ्युचरमध्ये येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी आपल्यासाठी उपयुक्त आहे. Please like, share, comments and subscribe the channel. Thank you.